डोंगराळे माळेगाव तालुक्यात नाशिक जिल्हा या ठिकाणी जे लहान चिमुकली तीन वर्षाचे आहे तिच्यावर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी टायगर ग्रुप नांदेड जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब दगडू जाधव यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले तसेच नांदेड येथील भोकर फाटा या ठिकाणी चालणारा कला केंद्र जे अख्ख्या रात्रभर चालतो आणि तिथे येणारी पूर्ण युवा पिढी व्यसनाधीर होऊन वाईट मार्गाला लागत आहे अशी काही घटना होऊ नये याकरिता या कला केंद्रावर कायमची बंदी आणा नाहीतर त्याला टाइम कायदेशीर चालवा कला केंद्र हा तबल्यावर चालणार आहे पण त्या ठिकाणी डीजेवर चालतो एखाद्या बारप्रमाणे त्याच्यावर पूर्णपणे शासनाने बंदी करून ते पूर्णपणे बंद करण्यात यावी अशी मागणी नांदेड जिल्हा टायगर ग्रुपच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले डोंगराळा मालेगाव तालुक्यात नाशिक जिल्हा या ठिकाणी जे लहान चुमुकले तीन वर्षाचे आहे जे बलात्कार झाले आणि खून करण्यात आलेला आहे त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आम्ही टायर तो एक निवेदन दिलेलं आहे आणि नांदेड ह्या ठिकाणी हे घटना घडू नाही करता पण आम्ही भोकरफाटा ह्या ठिकाणी चालणारा कला केंद्र जे अख्ख्या रात्रभर चालतो आणि तिथे येणारी पूर्ण युवा पिढी आहे ज्याचे माझ्या व्हिडिओ क्लिप्स पण आहेत त्या ठिकाणी पोरं व्यसनी होऊन बाहेर काही कृत्य करू शकतात करता आम्ही कला केंद्राचे पूर्णपणे बंद करा किंवा त्याला टाइम कायदेशीर चालवा कला केंद्र हा तबल्यावर चालणार आहे पण त्या ठिकाणी डी जे हे चालतोय म्हणजे जसं बार डान्स सारखं ते हे कुठंतरी कोणाशी तरी हाताखाली काम करून चालत आहे ह्याच्यावर पूर्णपणे शासनाने बंदी करून ते पूर्णपणे बंद करण्यात यावं हे आम्ही हो, साहेबांना विनंती करण्यात आलेले आहे आणि साहेबांनी आमचं स्वीकारला आहे की तुरंत तुम्हाला ऍक्शन घेऊन तुम्हाला याचं उत्तर देऊ म्हणून आम्हाला विश्वास आहे की कलेक्टर साहेब काही ना काही लोकच ऍक्शन घेतील धन्यवाद